ऐक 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 ऐक, मी आता ऐक, मी आता आंघोळ करतो, तुला पण आंघोळ घालतो. माझं झालं की मग आपण दोघं फ्रेश होऊ, गॅस एजन्सीमध्ये जाऊ आणि मग आपण जाऊ 7-Elevenमध्ये पिझ्झा खायला. ओके. हा मग खाऊया बोलतो, नको नका बोलते का? फ्रेंड्स, तुम्ही जेवलात का फ्रेंड? Bhaavya आत्ताच जेवले बघा, तोंडाला अजून मम्मा तसंच सोडून आली, बुब्बू सगळं जेवण तसंच भरवलेलं. चला तोंड पण धुऊया, चला.
नाही नाही.
मम्माला बोलव, बोलव, बोलव. पूजा ही बघ तोंड न धुता आली आहे इथे बसली डायरेक्ट. अच्छा फ्रेंड्सला बोल, good morning friends, welcome, ऐक, welcome to the new vlog. How are you? मी जेवले, तुम्ही जेवलात का? चला चला कंटिन्यू करू बाहेर निघाल्यावर. On the count of 3, 1 2 3 कर. अरे ह्याच्यावर हात ठेव कॅमेरावर. फ्रेंड्स आपण निघालो गॅस एजन्सी मध्ये. कुठे गॅस? हा हा, कोण कोण चाललंय? कोण कोण चाललंय? कोण कोण चाललंय? आणि Bhaavya आणि कोण चाललंय? डॅडा. हा चला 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 चला. आता हे झालं, आता एक दुसरं अजून एक काम आहे छोटंसं स्टेशनला, ते पण आटपून घेऊ. काय झालं? पण मला प्यायचं आहे ना सोडा. चल माझ्यासोबत. पोहोचलो फ्रेंड्स आपण स्टेशनला. खूप दिवस झालं स्टेशनचा सोडा प्यायची इच्छा आहे, बट काय होतच नाही, टाइम टीसी वगैरे नाहीये कोणीच. एक दे ना सोडा, लिंबू सोडा एक. तू पण पिणार आहे? बेटा आता काढले ना फोटो, अजून कशाला काय काढायचे? एकच ठिकाणी उभा राहून फोटो काढणार, त्यापेक्षा खुर्चीवरती बस, थोडं असं मधोमध उभी राहा, काहीतरी वेगळं कर.
तू वॉक करून कसं फोटो काढणार मी? त्याऐवजी आपण पटकन एक तुम्ही थंबनेल बघितलं असेल की I want to give a last reply to all the haters बोलता येईल, किंवा ते जे मुद्दामून येऊन क्रिटिसाइज करतात, उगाच आपले जे जेन्युइन व्ह्युअरशिप आहे त्यांना पण ते डिरेक्ट करायचा प्रयत्न करतात की नाही HarshPuja चुकीचे आहेत, नाही हे आपल्याला फसवतात, हे ते सगळं. स्टॉप, ते शैतानाचे कामं बंद करा, नाहीतर कमेंट्स मी त्या सरळ आता ब्लॉक करेल किंवा त्यांचा अकाउंट ब्लॉक करेल. I will report them fake accounts करून किंवा जे पण आहे ते मिसलीड करतात हे ते कमेंट्स थ्रू. कारण की व्लॉगमध्ये फ्रेंड्स जे पण होतं ते माझ्याबद्दल, बुग्गूबद्दल आणि पूजाबद्दल आहे. तर मग मला समजत नाही कुठून काय फसवण्याची बात येते. कमॉन, हे तर असं म्हणजे काहीतरी आम्ही कोणती तरी फायनान्शियल स्कीम विकतोय कुणाला आणि त्यातून काही नुकसान होते अशा पद्धतीने दाखवलं जातं. But this is just a normal family vlog. काय माणूस शांततेत तिथं महाराष्ट्रामध्ये एक महाराष्ट्रीयन फॅमिली व्लॉग काढू नाही शकत आहे. काय म्हणजे हे ते अगोदरपासून ऐकत आलो ना, खरंच मराठी माणूस मराठी माणसाचे पाय खिचतो हे ना, ते असं दिवसेंदिवस असे घाणेरडे कमेंट्स येतात ना काय काय, त्याच्यामुळे ते खरंच वाटत चाललंय.
तुम्हाला काढून लोक.
हां, आणि हे अजिबात त्यांच्यासाठी नाही आहे जे आपल्याला काही चांगलं सांगत असतात की HarshPuja हे नका करू किंवा हर्ष तुझं हे चुकतंय, नको खर्च करू, ह्याच्याऐवजी सेव्ह कर, असं कर तसं कर, किंवा हे नव्हतं घेतलं पाहिजे किंवा असं तसं, त्यांच्याबद्दल नाही आहे. ते असे ते जे काळजीपूर्वक कमेंट असतात की आम्ही उशिरा नाही जागलो पाहिजे हे ते सगळं. बट काही काही कमेंट्स असतात ना फ्रेंड्स की दर ह्याच्यामध्ये काही ना काहीतरी वेगळंच पॉईंट आउट करून बोलायचं. कालच्या पण कमेंटवरती मी ब्लॉग बघितली की म्हणजे आपले ब्लॉग होता गुढीपाडव्याचा, ज्याच्यामध्ये पूजाला आपण हे घेऊन दिलं, तर त्यावरती त्या ताई येतात आणि बोलतात सर पूजा तू मालवणी आहेस लोकांना फसवतेस, तू कोकणी आहेस खोटं बोलतेस, तू कोणच नाहीयेस. अरे बाबा, व्लॉगमध्ये मालवणी कोकणी ह्याच्याबद्दल काहीच टॉपिक नव्हता, तरी त्यांनी तो टॉपिक काढलाय. म्हणजे नाही, ती परत हसायला लागली खेळता खेळता. अरे कोणत्या साईडला होतं हे? तर त्या व्लॉगमध्ये ना तर आपण म्हटलं की पूजा कोकणी की पूजा मालवणी, कधी तिने ठामपणे बोलले पण नाही. हो, तिचं गाव कोकणातलं आहे, बट तिला प्रॉपर जर कोकणी किंवा मालवणी येत पण नसेल, मी तर तिच्या बिहाफ बोलतोय, जे मी नाही बोललो पाहिजे ते तिलाच माहिती. पण जरी त्या भागात राहणाऱ्या व्यक्तीला तिकडची भाषा प्रॉपर येत नसेल तर तो त्या भागातला होत नाही का? Stop such kind of criticism. आणि त्या म्हणजे असे त्याच नाही, बऱ्याचशा अशा ताई आहेत ज्या दादा पण आहेत जे कमेंट्समधून हे फक्त दाखवायला बघतात की जे बघणारे त्यांनी नका बघू, हे असे आहेत, हे दोघं तसे आहेत. अरे तुम्हाला काय करायचंय? मी माझ्या मेहनतीने जे काय करतोय, मी माझा वेळ देऊन ती मी ऑडियन्स फॅमिली जमा केली, तुम्ही का ते डिस्ट्रॉय करायला बघताय? बघवत नाहीये दुसरा मराठी माणूस पुढे गेलेला किंवा काहीतरी चांगलं करतोय किंवा थोडंफार त्याचं करायचा प्रयत्न करतोय एंटरटेनमेंटच्या ह्याच्यामध्ये, नाही बघवत. ह्याच्यामुळेच बोललं जातं ना पहिल्यापासून आपण, मी पण ऐकत आलोय की मराठी माणूसच मराठी माणसाचे पाय खिचतोय. जर मी ह्याच्यामध्ये जर जे काय तुम्ही व्हिडिओ पाहताय कोणतेही उचला, त्याच्यामध्ये फक्त आमच्या तिघांबद्दलच नेहमी जे काय ते चालू आहे, कधी पूजाचा कधी माझा कधी बुग्गूचा, मोस्टली बुग्गूचा टॉपिक असतो. तर मला समजत नाही की बाकीच्यांना बोललं नाही पाहिजे पण मिरची का लागते.
का कमेंट्समध्ये येऊन नको नको ते करतात? आणि कोण आहेत ते फेक लोक, म्हणजे फेक कमेंट्स येऊन क्रिएट करून नको नको ते बोलून जातात. म्हणजे काय हिंमत नसते रिअल आयडीने येऊन समोर येऊन काय बोलण्याची. सरळ आतापासून तर मी एकच करणार फ्रेंड्स, गपचूप त्या कमेंट्स ब्लॉक करणार. Bhaavya रिपोर्ट करेल अकाउंटला, नाहीतर त्या कमेंट्स हाईड करून टाकेल. ठीक आहे, त्यांना जी काय निगेटिव्ह कमेंट पोचवायची होती मी वाचेल, ह्याच्यासाठीच करायची होती ना आपल्या ब्लॉगवरती, तर मी ती वाचेल आणि मी ती हाईड करून टाकेल. ठीक आहे, म्हणजे तुमची कमेंट फक्त मीच वाचेल, इतरांना दिसणार नाही. त्याचा काही त्रास नसेल ना, का तुम्हाला इतरांनाच दाखवायचंय, ते तुमच्या मनात वाईट येते आमच्याबद्दल, तर ते मी ते एंटरटेन नाही होऊ देणार. ओके, आणि गोईंग फर्दर, मगाशी जसं मी म्हटलं, मी कधी जॉब सोडताना माझा हे प्रोफेशन चालू करण्याच्या अगोदर हे नव्हतं ठरवलं की यार हर्षल तू लोकांच्या कमेंट्सवरती रिप्लाय देण्याचा कॉन्टेंट बनव. नाही, फॅमिली, फूड, थोडंफार पॅरेंटिंग, कपल, हे सगळं कॉन्टेंट आपल्या डोक्यात आहे ना. तर हे बघा, तर मला त्यालाच चिपकून राहायचं आहे. मला हे रिप्लाय, क्रिटिसिझम हे ते सगळ्याबद्दल नाही बोलायचं आहे. आणि ऑफकोर्स सोशल मीडियावरती तर कमेंट्स एक्सपेक्टेड आहेत, लोकांचे वेगवेगळे विचार एक्सपेक्टेड आहेत, बट त्या विचारांना नाही तर काही लोक ठराविक मुद्दामून येत राहतात, वेगवेगळ्या अकाउंटनी नावं ठेवतात, घाण घाण बोलतात, तर हे त्यांच्यासाठी होतं. सरळ ब्लॉक केलं जाईल and no more reply to them. हे लास्ट होतं की पूजा किंवा माझ्याकडून किंवा बुगू तर लहान आहे, ती तर नाही बोलू शकत, काय तर बुगूसाठी पण घाण घाण कमेंट्स करतात, तिला असंच नाही तसंच नाही हे नाही ते नाही वगैरे वगैरे. अरे लहान बाळ आहे, हिच्यापेक्षा 100-100 पटीने मस्तीखोर बाळं असतात. कदाचित त्यांची लग्न झालावे नसावी की त्या नसतील, किंवा ते खरंच त्यांना काहीच आयडिया नसेल मुलं किती मस्तीखोर असतात ते. असेच लोक असतील जे तसल्या कमेंट करत असतील. ठीक आहे, बाकी काय आपल्याला हे नाही, आपण आपल्या कंटेंटशी स्टिक आपण चिपकून राहू आणि आपण जेवढं होईल फ्रेंड्स आपल्या फॅमिली थ्रू तुम्हाला एंटरटेन करायचं बघू, किंवा आम्हाला जे काय होईल चांगले चांगले एक्सपिरियन्स शेअर करायचं ट्राय करत राहू. ठीक आहे, बाकी आपली 100 मधून 99 ऑडियन्स अशी आहे की ती आपल्याला मनापासून बघते आणि खूप प्रेम दाखवतात. आता पण स्टेशनला पण मला एक ताई दादा भेटले, त्यांनी बुग्गूला छानपैकी कॅडबरी दिली, बट एवढंच की ते कामानिमित्त आहे तर मग त्यांना व्लॉगमध्ये नव्हतं शेअर व्हायचं, तर ठीक आहे, पण ते प्रेम दिसून येतं ना, मग अजून मोटिवेट व्हायला होतं. मग असं वाटतं यार आपण ह्यांच्यासाठी, त्या पागल लोकांसाठी, म्हणजे त्या पागल लोकांचं का व्लॉगमध्ये दाखवून तो टाइम एवढा घालवायचा ना, त्याच्याच ऐवजी आपण आपलं काहीतरी मस्तपैकी एंटरटेनमेंट, काहीतरी दुसरा हास्य मजाक किंवा दुसरं काही घरातलं किंवा बाहेरचं चाललं असतं तर ते शेअर केलं तर तेवढाच वेळ चांगला जाईल. उगाच ज्यां चांगल्या आणि बघतात ब्लॉग त्यांना का कमेंटमध्ये डिरेक्ट करायचा, right? So this was the last one from us. Going further only and only आपला कंटेंट आणि जे छान छान कमेंट्स येतात त्यांना आपण वेळ काढून मस्तपैकी रिप्लाय देऊ. Okay, great thanks to them. आणि बुग्गू मग अशी पडली इथे, इथे या बेटा कुठे पडली तू? या साईडला पण कुठे? हा तिथे पण कुठे पडली? हा कशी काय पडली? हा मस्ती करत होते. हा कशी पडली?
चप्पल काढलेली ना तू? मग तुला बोललं मी चप्पल काढून नको खेळत जाऊ. तिथे चिखलमध्ये सगळा पाय घासलाय तिने थोडासा आणि इथे येऊन सटकली आणि ह्याच्यावरती पडली. कुठे चालली? काय कबड्डी? हा, ही त्या पायातली आणि ही या पायातली आहे ना, घाल व्यवस्थित. मग आपण 7-Eleven मध्ये जाऊया पिझ्झा खायला. पिझ्झा खायला तू नाही खाणार? मग मी खातो, माझा फक्त बघत बसतो. ठीक आहे, चल इकडे ये बोल. त्यांनी आंघोळ केली ना बेटा आता. मग तू रडते ना डोकं पुसताना? त्याला बोल ड्रायर पाहिजे का? आपण चाललोय फ्रेंड 7-Eleven मध्ये. जसं मगाशी म्हटलं मस्तपैकी मी पिझ्झा ट्राय करतो तिकडचा. ओके बेटा, कुठे जायचं आपल्याला? 7-Eleven. कुठे? हा, तिला ओरडा पडलाय, तत पण पडलाय मगाशी. There it is friend, smart बाजारच्या खाली 7-Eleven. काय स्वतः पिझ्झा पाहिजे? चल ठीक आहे. 7-Elevenचं स्टोअर दिसते आपल्याला. चिकन नगेट्स जस्ट 50 रुपीजला चार. आणि इथे बघायला गेलं तर चिकन स्ट्रिप्स. पिझ्झा कोण कोणता आपल्याकडे? चिकनचा नाही?
चिकन में तंदूरी है।
ठीक आहे, हा, कारण की चिकन त्यांच्याकडे, पिझ्झा त्यांच्याकडे ह्याच्यामध्ये नाही, शो मध्ये नाही ठेवलाय. आणि ते पण व्हेजवाले इकडे प्राइसेस आणि फूड आयटम्स.
तंदूरी और कीमा।
तंदुरी और तंदुरी कैसा पडेगा?
तंदूरी कितने का है?
हाँ.
150.
दे दो ना. नाही नाही, ते सगळं नको. ओव्हरऑल झालं फ्रेंड्स 260, 260. पण समोर नजर पडली तर पूजाचे फेवरेट मोमोज पण आहेत, व्हेज पण चिकन पण, आणि ते पण प्राइस पण चांगली आहे. बेटा हे ह्याच्यासाठी नाही आहे इथं सगळं खेळण्यासाठी. उठ लवकर तिथून. काय घ्यायचं तुला आता? घेतल्यावर गप बसशील नक्की? प्रॉमिस कर. बोल, नाही नाही मस्ती करणार? पक्का प्रॉमिस? घे मग. Welcome बेटा. कितना है सब?
बिल करना है 20 रुपीज का।
हाँ हाँ, 90 20.
20।
ही आपली प्लेट. Thank you. हो चल बाहेर चल. पण हे माझं फर्स्ट टाइम होतं कोणतं 7-Elevenच्या स्टोअरमध्ये व्हिजिट करायचं आणि त्यांचं जेवण ट्राय करायचं. तर इथेच बसूया आपण. हे मस्त आहे ना यांचं. इथेच बाहेर बसून किंवा तिथे पण अजून 2 टेबल लावलेत. कुठे बसूया बेटा? इथे बसूया की तिथे बसूया? बेटा तू काय खाणार आहे सगळ्यात पहिला? हे खाणार आहे, ते खाणार आहे की पिझ्झा खाणार आहे?
काय ते हे हे घरी गेल्यावरती खायचं. हे थंड गोळी आहे. हे जेवण झाल्यानंतर खायचं, म्हणजे तोंडाचा वास येत नाही आणि हे गोड गोड लागतं. एक्स्ट्रा बस कोल्ड्रिंक आणि पाणी घ्यायला आलेलो तेव्हा लक्ष गेलं की वरती बघा इथे कॉफी पण आहे. चल, पहिला काय ट्राय करणार बेटा? नगेट्स, चिकन नगेट्स, थोडासा सॉस. कसं आहे? आरामात, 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 आरामात. काही काही नाही, काही काही नाही. थांब, काय मला वाटतं टेस्ट भारी आणि प्राइस कमी आहे. कसं आहे बघू? छान आहे ना? हाय पूजा. सेवन मम्मानी व्हिडिओ कॉल केलाय. हाय पूजा, हाय. आम्ही खाऊन घेतो पूजा. Now let's try chicken strips. ठीक आहे, चिकन स्ट्रीप आहे, चिकन स्ट्रीप. हा, पाणी पी. खरंच मस्त आहे फ्रेंड्स. रात्रीचा कधी मन गेलं काय खायचं वगैरे तर मी तो मस्तपैकी एन्जॉय करू शकतो, है ना बेटा? तुला पण आवडला ना? खा तू, नाही तर मी बुवाला बोलवेल आता. ओपनिंग 7-Elevenचा pizza first time. 1, 2, 3. Chicken tandoori pizza friends from 7-Eleven. छान आहे टेस्ट. कसं आहे बेटा पिझ्झा? छान आणि भलता सॉफ्ट आहे फ्रेंड्स, ॲक्च्युली सॉफ्ट आणि क्रीमी टाईप. पण ते समजते आपल्याला की फ्रीजरमधून काढून ओव्हनमध्ये गरम केलेलं आहे. बेटा, ते मम्मासाठी ठेवलंय, मम्मासाठी आहे बेटा, मम्मासाठी ठेवलंय ना आपण ते. तर फ्रेंड्स, मम्माला चिकन स्ट्रिप्स पण आवडतात आणि नगेट्स पण, म्हणून म्हटलं बेटा मम्मासाठी ठेव ना, हाफ तरी ठेव, हाफ हाफ तू का, हाफ मम्माला ठेव. बरं, तूच खा पूर्ण, मी मम्मासाठी दुसरा घेतो, ठीक आहे? हा, हे घे, हे घे. अच्छा, पूर्ण पाहिजे, घे. म्हणजे ते खाऊन झाल्यावरती हे घे, ठीक आहे? जाऊ द्या, पूजासाठी दुसरा घेऊ. आले फ्रेंड्स आपण टॉप 10 मध्ये आणि तिथे आपण कव्हर बसून घेतोय, because त्या दिवशी फोन पडलेला, खालून लगेच डेंट गेला, तर आपल्याला पुढचं काय प्रॉब्लेम नको म्हणून आपण स्क्रीन काय स्क्रॅच गार्ड पण बसवून घेतोय आणि प्लस कॅमेरावरचे लेन्सेस पण बसवून घेतोय. तर एक्स लेवलचं आपण हे वाला चूज केलं. थोडं कॉस्टली आहे, बट वन टाइम आपल्यासाठी थोडा. चला लेन्स, बॅक लेन्सला लेन्स वगैरे सगळं काय बसून झालंय आणि पुढचं स्क्रीन गार्ड पण बसून झालंय. आता निघू आपण घरी. काही झाले बा.
ठीक आहे, पकड. भिजायचं तुला? सगळं सामान घेऊन झालं, बस आपल्याला भीमसेनपूर पाहिजे होता, तो पण घेतला. आता निघालोच होतो घरी तर तितक्यात पाऊस.
130 और
फ्रेंड्स, बघा कसं पाळायचं बघा पावसामध्ये, दाखव कसं. हा चला जाऊ द्या, तिला भिजायचं तर थोडं थोडं भिजत जाऊ आपण घरी, कारण की काही दिवस पडेल अजून, नंतर डायरेक्ट एक वर्ष वाट बघावी लागेल पावसाची. मग भिजून घेऊया चला, आजच्या दिवस भिजून झालं. चला, पाऊस वाढतच चाललाय, कमी नाही होते है ना बेटा? कशाला स्कूटी थांबव.
हे काय आहे?
भिजलो आम्ही पण, मी पण भिजलो फ्रेंड्स आणि बुकू पण भिजली. हे तुझ्यासाठी स्नॅक्स आणलाय पकड.
चहा मी इथेच घेतलंय.
गॅसची बुक काय मस्त त्यांनी फाईल वाईल करून दिली बघ ना. तुझ्या आम्ही जे पण स्नॅक्स खाल्लेलं ना, तुझ्यासाठी मी हाफ हाफ ठेवलेलं. एक व्यक्ती बोलला नाही नाही तर तुझ्यासाठी, आणि त्यांनी जेवढं तुझ्यासाठी पार्ट काढून ठेवलेलं ना ते सगळं खाल्लं, रडून रडून खाल्लं की नाहीच नाही तर करून, जबरदस्ती पोटात ठुसलं त्यांनी. कोण आहे ते समजून जा. म्हणून तुझ्यासाठी मी सेपरेट परत ऑर्डर केले, गरम गरम आहे, तर प्लीज एन्जॉय it fast. तर मम्मासाठी काय काय आणले फ्रेंड्स आपण?
हा खायचं ना, इथे बसायचं ना म्हणून आले आहे.
म्हणून हाफ पॅन्ट घेऊन आली बेटा तू, पण तुला नाही भेटणार आहे ते, आता मम्माला आहे, आहे तिच्यासाठी, तिने जबरदस्ती घेतलंय.
बघू तरी काय कसं काय आहे.
तर तू नॉनव्हेज खाऊ शकते ना आज? चिकन टिक्का पिझ्झा आहे.
शुक्रवार आहे ना.
हा चिकन टिक्का पिझ्झा आहे. ते चिकन नगेट्स आहेत, चिकन चीज नगेट्स, मस्त आहे ना?
बघू सॉस घेऊन ये ना आपल्या फ्रीजमधून. एवढा वेळ तिथेच होता, 7-Eleven मध्येच होता.
हा इथे तिथे थोडं फिरत. तर छानपैकी एक सलून भेटला फ्रेंड्स, मस्तपैकी प्रॉपर एक हेअरस्टाईलिस्ट भेटला आपल्याला. छानपैकी त्यांनी बियर्ड पण करून दिले आणि हेअरकट पण मारून दिले, because उद्या काही गेस्ट एक्सपेक्टेड आहेत घरी, ते उद्याच्या व्लॉगमध्ये दिसेलच. कसं दिसतंय?
छान दिसतं.
That's it for the day. इतका वेळ दिला या व्लॉगसाठी आजच्या, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळं उद्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye.
खूप वैतागून मी एक नळ ऑर्डर केला होता आणि तो ज्या दिवशी आला त्या दिवशी मी लावण्याचा प्रयत्न केला, पण तो काही लागला नाही. आणि मग मी हर्षला सांगितलं, त्याचे दिवस आज 5व्या दिवशी फायनली तो नळ लागलाय, तो तुम्हाला मी दाखवते.
पाचवा दिवस. ते कसं कसं थोडंसं आपण टाईट केलं फ्रेंड्स, बट I think थोडंसं तरी पण इथून लिकेज आहे. मग पिलो तूच घे आणि तूच झोप पिलो. कशाला द्यायचे, तू स्वतः घे बेटा पिलो. आजच सगळं मेकॅनिकल करून घ्यायचं फ्रेंड्स घरातलं. मी करू का ते?
भरलंय बघ,
ठीक आहे, छान आहे, छान आहे, छान. भरलं पण शांततेत एवढं.
हे बघ.